विठ्ठलराव ती गती अपेक्षित, त्यांच्याकडे तेवढं शिका काय काय करायला. माझी विनंती आहे, संजय गांधी निराधार योजनेचा कार्यक्रम आहे, आमचे नको तिकडे भाषणं चाललेत. नेत्यांना गावातल्या भाजपचे देणार असला तरी माझी काय हरकत नाही सांगू नका. म्हणजे मी तुम्हाला अगदी मोकळेपणानं, म्हणजे त्यांनी मला दिलं तरी लढणार, म्हणजे मी पळून जाणार नाही. विठ्ठल तूही माग, रवीनं मागितलं आहे. तिथं हाळवणकर साहेब आणि आमचे शेळके साहेब जुनेच आहेत, ते काय सिनियर आहे, त्यांची सिनियरिटीच आहे. अशोकराव तुम्ही काय करणार? त्यांनी मला दिलं तरी लढणार, त्यांनी नाही म्हटले मुख्यमंत्र्यांनी देतो म्हटले तरी लढणार, हे दोघे नाही म्हटले विठ्ठलचे अजितदादा म्हटले तरी लढणार. मी सांगितले महायुतीत लढू. आम्ही त्यांच्या बरोबर राहिलोय प्रामाणिकपणानं सरकार बरोबर. आमचा हक्क काय मागायचा? आम्ही राहिलोय ना, आम्ही हाळवणकर साहेबांच्या विरोधातच लढलो आम्ही, पण दोघं एकत्रित आहे की नाही? आम्ही तेही भाजपच आहेत, मीही भाजपाला पाठिंबा दिलेला आहे. आमचं पालकमंत्र्यांना ठामपणानं सांगणं आहे की इचलकरंजी मागं सुद्धा कोरोनाच्या वेळी काय काय आम्ही त्रास भोगला, त्यावेळी तुम्ही तिकडं होता, आम्ही इकडं होतो. आता सगळी एकत्रित आहे तरी आता पालकमंत्री आमचे या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं तीन हजार रुपये करतो म्हणून. हिता आले असते तर हिता आज जाहीर करा म्हणून लावला असतो आम्ही, पण म्हणून आले नाहीत काय माहित नाही आम्हाला, पण आले नाहीत. मला वाटतं आणखी एका गोष्टीमुळे आले नाहीत ते. त्यांनी परवा दोन त्यांच्या जिल्ह्यामध्ये हॉस्पिटल केलं, एक त्यांनी आयुर्वेदिकचं हॉस्पिटल आणि दुसरं योगाचं हॉस्पिटल तयार केलं. त्यांच्या मतदारसंघामध्ये दोन ठिकाणी ते आणलं, पण इचलकरंजी त्यांना दिसली नाही. इचलकरंजीच्या आयजीएम रुग्णालयामध्ये तीनशे बेडचं आम्ही हॉस्पिटल केलं. त्यावेळी आम्ही इथं आमच्या इचलकरंजीला नर्सिंग कॉलेज मंजूर झालं, त्याचा उल्लेख त्यांना करावा असं वाटलं नाही त्यांच्या परवाच्या कॅबिनेटमध्ये. का हो, का राहिले ते इचलकरंजीच आहे म्हणून? आमचं पालकमंत्र्यांना ठामपणानं सांगणं आहे की इचलकरंजी मागं सुद्धा कोरोनाच्या वेळी काय काय आम्ही त्रास भोगला, त्यावेळी तुम्ही तिकडे होता, आम्ही इकडे होतो. आता सगळी एकत्रित आहे तरी आता असं का हे नाही बरोबर. आम्ही इथे इचलकरंजी आमचं तुमच्यापेक्षा मोठं शहर आहे, आमची महापालिका आहे, इथं तीनशे बेडचं हॉस्पिटल आहे, इथं आम्हाला नर्सिंग कॉलेज मंजूर झालं, एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केलं, दोनशे बेडचं तीनशे बेड करत असताना मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं आहे. मग मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं इथं जे काही नर्सिंग कॉलेज आहे त्याचा उल्लेख करून त्याचं काय असेल ते नियोजन करायला नको. तुमच्या तिथल्या दोन कॉलेज पुरतं झालं म्हणजे जिल्हा झाला.
हे प्रश्न आहेत, भयंकर प्रश्न आहेत. इचलकरंजी आमची औद्योगिक नगरी आहे, कुणावर अवलंबून नाही आम्ही. आम्ही स्वयंभू आहे, आम्ही कष्टकरी आहे. रात्रीचा दिवस करून आम्ही घड्याळ बघून काम करत नाही. विठ्ठलराव, अजितदादा सकाळी आठ प्रश्न पळतात तसं आमचा कारखानदार पळतोय, कामगार पळतोय, म्हणून गाव पळतोय. सगळं पळणारे लोक आहेत म्हणून गाव पळतंय. इथं काम केल्याशिवाय गत्यंतर नाही, गावाला माहिती आहे म्हणून गाव पुढे चाललंय. या सगळ्या बाबीचा विचार करून आपण गावाचे प्रश्न सोडवून घ्यायचे आहेत. त्यासाठी या सगळ्या नेते मंडळींची आम्हाला आवश्यकता आहे, गरज आहे. आम्ही त्यांच्या बरोबर राहिलो प्रामाणिकपणानं सरकार बरोबर. आमचा हक्क काय मागायचा? आम्ही राहिलोय ना, आम्ही हाळवणकर साहेबांच्या विरोधातच लढलो आम्ही, पण दोघं एकत्रित आहे की नाही? आम्ही तेही भाजपत आहेत, मी भाजपाला पाठिंबा दिलेला आहे. ते सांगतायत जाहीरपणानं, आम्ही तुम्हाला प्रवेश दिला नाही, आम्ही सांगतोय प्रवेश केला नाही. तुम्ही सांगताय आम्ही प्रवेश नाही करत, त्याला तिकीट देत नाही. आम्ही म्हणतो आम्ही तुमच्याकडे मागत नाही. पुढं तुम्ही टाळ्या वाजवतो म्हणजे माझेच सगळे आहेत रे बाबा, कुठे कुठे आशीर्वाद देणार आहे ना वा. हा, आता मी नाही, राहुल राहणार आहे. त्या सगळ्या सगळ्यात एकच सांगायचं आहे मला, सगळ्या मान्यवर नेते मंडळीला, इथं झाकून काय ताकाला जाऊन मोगा का लढवायचा, आता लढवायचा नाही लढवा. आता हाय हाळवणकर साहेबांनी परवा जाहीर प्रेस कॉन्फरन्स घेऊन कुठं तर सांगितलं, आमच्या पक्षात जे नाहीत त्यांना भारतीय जनता पक्ष उमेदवारी देत नाही. मी वाचलेलं सांगतो, मला माहित नाही तुमचं काय, मी ऐकलं नाही स्वतः, पण वाचलंय. त्या वाचलेल्याचा दाखला घेऊन मी वरिष्ठांना सांगून आलो, असं हाळवणकर साहेबांचं मत आहे. त्यामुळं मला उमेदवारीला विरोध होणार. तुम्ही हाळवणकर साहेबांना किंवा मागे एकदा लढता लढता राहिले हिंदूराव शेळके साहेबांना, कुणालाही नेत्यांना गावातल्या भाजपचे देणार असला तरी माझी काय हरकत नाही सांगून आलो. म्हणजे मी तुम्हाला अगदी मोकळेपणानं सांगतो, म्हणजे त्यांनी मला दिलं तरी लढणार, म्हणजे मी पळून जाणार नाही. त्यांनी मला दिलं तरी लढणार, त्यांनी नाही म्हटले मुख्यमंत्र्यांनी देतो म्हटले तरी लढणार, हे दोघे नाही म्हटले विठ्ठलचे अजितदादा म्हटले तरी लढणार. मी सांगितलं महायुतीतला म्हणून. विठ्ठल तूही माग, रवीनं मागितलं आहेच. तिथं हाळवणकर साहेब आणि आमचे शेळके साहेब जुनेच आहेत, ते काय सिनियर आहे, त्यांची सिनियरिटीच आहे. अशोकराव तुम्ही काय करणार?
चला वडगाव हा वहिनींचा आहे, बघा काय करतात ठरवा. अनिलराव कार्यक्रमात सगळ्यांनी बोलूला फार चांगलं केलं, मन मोकळं करायची संधी दिला. वाट बघत होतो, माझा फोटो सुद्धा बाबांना छापला नाही अध्यक्ष झाल्यावर, बातमीत सुद्धा नाव घातलं नाही, त्याला अध्यक्ष मी केलो, कारण माझ्या संमतीशिवाय अनिल डाळे अध्यक्ष होऊ शकत नव्हते. ते कितीही दंगा करत होते तरी ते प्रकाशांनी मान्यता दिल्याशिवाय नाही असं चंद्रकांत दादांनी सांगितलं होतं. मला दादा एक म्हटले, दादा अण्णा हे अण्णा म्हटलं, दादा हे तुमचा आदेश म्हणा, दुसऱ्या मिनिटाला मान्य म्हटलं. माझा आदेश आहे म्हटले प्रकाश अनिलला करायचं आपण, मान्य म्हटलं दादा तुम्ही आदेश दिल्यानंतर अमान्य म्हणणारा कोण आहे, मला मान्य. आणि लगेच आदेश काढला, तिथल्या तिथं अनिल डाळ्यांचा आदेश काढून दिला आम्ही. आणि केसरकर साहेब तिथेही रवीने केली आहे काय साहेबांनी केसरकर साहेबांनी केली माहित नाही, पण एवढ्या फास्ट पत्र आलं ते आलं हा आलं म्हणून सांगतो. त्याबद्दल रवी तुमचं अभिनंदन. एवढा केसरकरांच्या काळामध्ये ज्या गतीनं सगळं केलं सा ती गती आज अपेक्षित आहे मला. विठ्ठलराव ती गती अपेक्षित, त्यांच्याकडनं तेवढं शिका काय काय करायला लागतं. माझी विनंती आहे, संजय गांधी निराधार योजनेचा कार्यक्रम आहे, आमचे नको तिकडे भाषणं चाललेत, पण लाभा सांगण्याचा हेतू काय, आम्ही सगळे एकच आहे आणि आपण लढलो तर सगळ्यांची लई गोष्टी होणार आहे. सगळेजण टपून बसलेत, तुम्ही आमच्यात कोण उभे राहते तर तुम्ही कोण राहणार नाही सर, त्यांच्यात राहणाऱ्याला कोण कोण पाठिंबा देत आहे, कुठं कुठे मिटिंगा घ्यायच्या, काय काय करायचं याची सगळी वहीवर उजळणी चालू. पण माझी विनंती आहे, पुढेही काय करायचं, मी काल सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये जिथं आलो तिथं जायचा विषय नाही. पुढं आता काय मी प्रामाणिकपणानं राहिलो, तुम्ही माना न माना मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. परवा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं खासदारांच्या निवडणुकीमध्ये त्यांचं काम करायचं, रवी केलं की नाही रे बाबा? मी बोल तोंडानं सांग, मानायला नको. हा केला नाही, भोजनाची नको, भाषणाची करूया. मला अनिलने सांगितलं वाटेल तेवढं बोला म्हणून. अरे मला एक सांगतोस आणि इकडे नेते मंडळीने सांगितलंय, असू दे घ्या आता. आम्ही आता इंदुराने नको म्हटलं तर मी तुमच्या सांगितले, परत आदरानं सांगतो, मी रागानं बोलत नाही. आपल्या आपल्या काय झालं कोण तर काय नको त्यांची टाळ्या वाजवत नको जायला सगळ्यांनी, एवढं करा, लई झालं. माझं सगळ्यांना सांगणार, लोकशाही आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला आपला आपला हक्क सांगायची मोबाईल सवलत आहे आणि यात आपण सगळेजण मिळून चांगलं करायचा, गावाचं चांगलं करायचा प्रयत्न करू. एक करूया, सगळेजण मिळून गाव पुढे नेऊया, गावातले प्रश्न सोडूया. या कामात कमिशनर आडवा यायला रवी कसा कुठल्या मुहूर्तावर कोणाला आणलायचा काय माहिती आम्हाला, पण प्रत्येक चांगल्या कामात तो आडवा एवढं जाहीरपणानं सांगतो. आणि मी डीपीसीच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं त्यांना सस्पेंड करा म्हणून, आणि ते मिनिट्समध्ये पालकमंत्र्याला घ्यायला सांगितलं होतं. ते घेतले की नाही बघू, त्याच्यानंतर पालकमंत्री आणि आम्ही हे सुरूच होणार आहे. त्या निमित्तानं परत एकदा सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.